नमस्कार मंडळी, आज दसरा आहे. सकाळी लवकरच उठलो आहे. सकाळी उठलो आणि जरा बाहेर आलो, जरा वातावरण बघितलं, मस्त वाटलं एकदम. यंदा दसरा 2 ऑक्टोबर म्हणजे आज साजरा केला जाणार आहे. पौराणिक कथानुसार या दिवशी प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला. त्या विजयाचा दिवस म्हणजेच विजयादशमी. पूजेला स्टार्ट करण्यापूर्वी जरा पंखे वगैरे सर्व पुसून घेतले, सर्व साफसफाई करून घेतली. त्याच्यानंतर म्हटलं आता पूजेसाठी सर्व जे सामान वगैरे घेतलं होतं. दसरा या सणामध्ये झेंडूची फुलं आणि आंब्याचे पाने वापरून आकर्षक तोरण आणि माळ बनवतात. गावी आम्ही प्रत्येक वेळी खूप छान छान असे आता झेंडूची फुले आणि पाने, आंब्याची पाने वापरून मस्तपैकी एक माळ वगैरे बनवायचो आणि ते दरवाजाला लावायचो. म्हणजे प्रवेशद्वार लावण्यासाठी जास्तीत जास्त याचाच वापर केला जातो. आंब्याची पाने शुभ मानली जातात आणि झेंडूच्या फुलामुळे माळ अधिक सुंदर दिसते. तसेच ते समृद्धीचे प्रतीकसुद्धा मानले जाते. तर मी मुंबईवरून येतानाच घाटकोपरला फुलं वगैरे विकत घेतली होती. त्याच्यानंतर सोनं वगैरे घेतलं आणि त्याच्यासाठी आंब्याची डहाळी घेतली होत्या. असे सर्व घेऊन आलो आणि मस्त घरी बनवली मोठीची मोठी माळ. आंब्याचं आणि झेंडूच्या फुलाचं तोरण खूप छान झालं होतं. त्याच्यानंतर दुसरी एक ट्रिक मी हे केलं होतं, आंब्याची डहाळी आणि फुलं वगैरे घेऊन एक दुसरं एक तोरण लावतात झाडाला, ते एक बनवलं होतं. हा व्हिडिओमध्ये बघा. पहिल्यांदा पान घेतलं, त्याच्यानंतर मध्ये कुरडूचं जे फूल असतं ते टाकलं आणि झेंडूचं फूल, या तिघांचं वापरून हे फूल मी तयार केलं. आणि त्याच्यानंतर 10 ते 12 अशी मी फुलं बनवली आणि त्याच्यानंतर मस्तपैकी एक माळ तयार केली होती.
बंद.
म्हणून हा दिवस सत्याचा असत्यावर विजय दर्शवतो. तर दुर्गा मातेने 9 दिवसाच्या युद्धानंतर महिषासुराचा वध करून धर्म आणि सदाचाराचे रक्षण केले. त्यामुळे या दिवशी शक्तीचा दुष्टावर झालेला विजय साजरा केला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्यातील वाईट सवयी, गुण मागे टाकून जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने बघावा अशी ही शिकवण देत असतो. त्यानंतर असे छान छान असे फुलं वगैरे हे करून मस्तपैकी तोरण बनवलं होतं. त्यानंतर रेडी झालेलं तोरण पहिले देवाला बांधलं. आपल्या घरातील सर्व हत्यारं, आपली वस्तू असतील त्यांची पूजा केली जाते.
दोरा कापून टाक.